माढा मतदारसंघासाठी मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी मतदान होणार असून माळशिरस तालुक्यातून तीन लाख एकोणीस हजार सहाशे एक्केचाळीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
या निवडणुकीसाठी प्रशासनानं गेल्या अनेक महिन्यांपासून जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसत आहे. यामध्ये मतदार नोंदणी, मतदार याद्या प्रसिद्धीकरण यासह निवडणूक केंद्रातील सोयीसुविधा आदी गोष्टींवर विशेष लक्ष केंद्रित केलं असून यावेळी मतदारांना मोबाईल वापरण्यावर बंदी घालण्यात आली आहे. संवेदनशील मतदान केंद्रावर अतिरिक्त कर्मचारी आणि अधिकारी लक्ष ठेवून असून पोलिसांनी पथसंचलन, प्रतिबंधात्मक कारवाई आदी गोष्टी करून निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. माळशिरस तालुक्यात दोनशे बहात्तर ठिकाणी तीनशे अडोतीस मतदान केंद्र असून प्रत्येक केंद्रावर सात कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. यामध्ये केंद्रप्रमुख, शिपाई, पोलीस, स्वयंसेवक आदींचा समावेश करण्यात आलेला आहे. तालुक्यातील चौतीस मतदान केंद्रांना संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आलं असून या केंद्रांवर कॅमेऱ्याची नजर असून विशेष लक्ष ठेवण्यात येणार आहे. मतदान यंत्र ने आण करण्यासाठी बावन्न बसेस, तीस जीप्स, अधिकाऱ्यांच्या चौतीस गाड्या या प्रक्रियेत सहभागी होत असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी शमा पवार आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अभिजित पाटील यांनी दिली. मतदान प्रक्रियेमध्ये यावेळी नव्यानं बऱ्याच गोष्टींचा समावेश करण्यात आला असून यामध्ये शंभर मीटर अंतराच्या आत येणारे मोबाईल जप्त केले जाणार आहेत. शिवाय यावेळी दिव्यांग मतदारांसाठी विशेष काळजी घेतल्याचं दिसून येत असून एक हजार एकशे तेहतीस मतदारांना मतदान प्रक्रियेत सहभागी करण्यासाठी एकशे पंच्याहत्तर ठिकाणी व्हीलचेअर्स ठेवण्यात आल्या आहेत. तर एकशे छत्तीस क्रमांकाचं मतदान केंद्र सखी मतदान केंद्र म्हणून जाहीर केलं असून यामध्ये सर्व कर्मचारी, अधिकारी महिला असणार आहेत. अकलूज पोलिसांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध दारू विक्री करणारे, मटका घेणारे, विविध गुन्ह्यांमध्ये जामिनावर असणारे, चोऱ्या घरफोडी करणारे, मागील निवडणुकीदरम्यान गुन्हे दाखल असणाऱ्या इसमांवर कारवाई केली आहे. यामध्ये अधिनियम छप्पन प्रमाणे पाच इसमांवर एक वर्षाकरिता तडीपाराची कारवाई करण्यात आली आहे. तर कलम एकशे सात प्रमाणे तीनशे त्र्याहत्तर व्यक्तींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असून अकलूज, शंकरनगर आदी ठिकाणी पथसंचलन दंगा काबू पथकाद्वारे प्रात्यक्षिक करून अनेक ठिकाणी पोलिसांनी शक्ती प्रदर्शन केलं आहे. मतदान प्रक्रियेसाठी कायदा सुव्यवस्थेचं पालन करून यामध्ये कोणीही बाधा निर्माण करू नये, केल्यास संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल असं आवाहन D Y S P Mangesh Chavan, P I Bhagwanrao Nimbalkar यांनी केलं आहे.